नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत यात्रा कथा साक्षीची या कथेचा भाग चौथा. श्रोते हो, या आधीचे 1 ते 3 भाग तुम्ही जर ऐकले नसतील तर त्या भागांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कथेला सुरुवात करूयात. मागच्या भागात आपण वाचले, साक्षी अजिंक्यबरोबरच्या आठवणींमध्ये रममाण होते. आता पुढे काय झाले आहे? आज एवढा का खुश आहेस? लॉटरी लागली की काय तुला? साक्षी अजिंक्यला खुश झालेलं पाहून म्हणाली. लॉटरीपेक्षाही मोठी गोष्ट आहे. अगं, आज 2 वर्षानंतर पहिल्यांदा आबांचा फोन आला होता. आज आबा सगळं विसरून माझ्याशी बोलले. अजिंक्य खूप उत्साहाने सांगत होता. काय, खरंच? साक्षीने आश्चर्याने त्याला विचारले. हो, आणि नुसते बोललेच नाही तर पुढच्या आठवड्यात आपल्या गावची यात्रा आहे, सुनबाई आणि आमच्या नातवाला घेऊन ये, मी वाट बघतोय असे देखील म्हणाले. साक्षी, साक्षी, किती आनंद झालाय आज मला. काय करू नि काय नको असं झालंय. मला माहीत होते माझे आबा मला एक ना एक दिवस नक्की समजून घेतील. हे बोलताना अजिंक्य भावूक झाला होता. त्याच्या डोळ्यात पाणी तरळले, पण साक्षीला ते दिसू न देता तो लगेच म्हणाला, तर मग मॅडम तयारी करा, पुढच्या आठवड्यात तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना भेटायला जाणार आहात. हे तू खरं बोलतोय? आपण सगळेच जाणार आहोत? साक्षीने शंकेने विचारले. हो, खरंच. अगं ते सगळं विसरलेत. तुला माहितीये, मी येतो म्हणताच त्यांना जो आनंद झाला तो मी तुला शब्दात नाही सांगू शकत. आज ते फोनवर बोलत होते. समोर असते तर घट्ट मिठी मारली असती त्यांनी मला. ठीक आहे. किती दिवसांसाठी जाणार आहोत आपण? साक्षी हळू आवाजात म्हणाली. साक्षीची ही शांत प्रतिक्रिया बघून अजिंक्य तिच्या जवळ आला. तिचा नाजूक हात आपल्या हातात घेत म्हणाला, साक्षी, काळजी करू नकोस. मला माहिती आहे तुला गावाकडची सवय नाही, पण तुला तिथे काहीही त्रास होणार नाही. उलट सगळेजण तुझी खूप काळजी घेतील. आपण 4-5 दिवसांसाठी जाऊ. तुलाही खूप आवडेल तिथे. आपल्या लहानपणीच्या आठवणींमध्ये रममाण होत अजिंक्य बोलत होता. खूप छान वाटते शेतात फिरायला. तो मातीचा सुगंध, विहिरीत पोहण्याची धम्माल. तुला माहितीये, खूप मस्ती करायचो आम्ही लहान असताना.
बघ ना, आज आपलं पिल्लू 1 वर्षाचाच आहे आणि आबांचा फोन आला. इथून पुढे त्याला नेहमी आपल्याला गावाकडे घेऊन जाता येईल. शहरात ज्या गोष्टी त्याला मिळणार नाहीत त्या त्याला गावाकडे मिळतील. स्वच्छ हवा, मोकळे आकाश आणि खेळायला खूप मोठी जागा. मला तर असं झालंय, कधी आदित्य मोठं होतोय आणि कधी मी त्याच्याबरोबर सगळी धम्माल करतोय. अजिंक्यचा हा उत्साह पाहून साक्षी म्हणाली, हो हो, त्याला अजून खूप वेळ आहे. आधी मला सांग, मला तिकडे साडीच घालावी लागेल का? साक्षीचे हे बोलणे ऐकून आदित्य मोठ्याने हसला. अच्छा, तुला याचं टेन्शन आलंय होय? अगं असं काही नाही, रोज ड्रेस घातला तरी चालेल, पूजेपुरती नाही साडी. अशीही तू साडीत किती छान दिसतेस. बघू दे ना सगळ्यांना माझी बायको किती छान आहे ते. यावर तू पण ना अजिंक्य, असे साक्षी लाजून म्हणाली. बरं, लागते मी तयारीला. आधीला लागणारे औषधही आणावे लागतील. वातावरण बदलले की त्रास होतो लहान मुलांना. औषधं बरोबर असलेली बरी. हो, मी उद्या येताना घेऊन येईल, अजिंक्य म्हणाला. त्यानंतर 8 दिवसानंतर रात्रीची वेळ. बाप रे, 8 दिवस कसे गेले समजलेच नाही मला. अजिंक्य, जमेल ना मला तिथे सगळे? साक्षी काळजीच्या स्वरात म्हणाली. हो ग, जमेल, अजिंक्य म्हणाला. बरं, उद्या किती वाजता निघायचे? साक्षी, सकाळी 7ला निघू. 4-5 तास लागतात. दुपारपर्यंत पोहोचू आपण. तुला एवढा वेळ ड्रायव्हिंग जमेल ना? हो, थांबत थांबत जाऊ आपण. अगं विलास तर मला घ्यायला यायला तयार होता, मीच नको म्हटलं. कोण विलास? साक्षीने एकदम विचारल्यानंतर, ओ अच्छा, आठवले, तू सांगितले होते, तुझा मानलेला भाऊ ना? हो, तोच. पण भावापेक्षाही मित्र आहे तो माझा खास. सगळ्या गोष्टी शेअर करतो आम्ही. आबा बोलत नव्हते तेव्हा त्यांची सक्त ताकीद होती, तरीही कुठे बाहेर आला की लगेच विलास फोन करायचा मला, सगळं काही ठीक आहे ना विचारायला. बरं, ते जाऊ दे, झोप आता लवकर, सकाळी लवकर उठायचे आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी. साक्षी, झाले का गं? साक्षीच्या आईने तिला विचारले. हो, झालेच. हे घे, हे ठेव, रस्त्यात भूक लागली तर खायला होईल. साक्षीच्या हातात बॅग देत आई म्हणाली. आई, अगं थांबू कुठेतरी नाश्त्याला. हो गं, तरी पण असू दे बरोबर. आणि हे बघ, आदित्यचं पाणी आणि खाऊ या बॅगमध्ये आहेत. ओके. आई, काळजी घे. सुधा मावशीला सांगितले आहे मी, ती येईल संध्याकाळपर्यंत इथे. 2 दिवस राहील तुझ्या सोबत. ठीक आहे, निघ आता, बाहेर अजिंक्य वाट बघत असेल. साक्षीला प्लेन लाल रंगाच्या साडीत बघून अजिंक्य आश्चर्यचकित झाला. अरेच्चा, साडी? हो, आई म्हणाली पहिल्यांदा सासरी जात आहेस तर आज साडीच नेस म्हणून. गुड आयडिया, असे म्हणून अजिंक्य हसला. हसू नकोस माझ्याकडे बघून, साक्षी लटक्या रागात म्हणाली. छान दिसतेस. आज महादेवनगरमधले सगळे बघत राहणार की कोण परी आली आहे आमच्या गावात. अजिंक्य साक्षीला चिडवत म्हणाला. चल, काहीतरीच तुझे, चिडवू नकोस मला. आई, सांग ना याला काहीतरी. साक्षीला असे चिडलेले पाहून आई आणि अजिंक्य दोघेही हसायला लागले. त्यानंतर लगेचच विषय सावरत आई म्हणाली, बरं निघा आता, उशीर होईल. साक्षी, आधी बस गाडीत, मग देते आदित्यला तुझ्याकडे. छान गाढ झोपलाय, 1 तास तरी उठणार नाही आता तो. साक्षी गाडीत बसली. आईने आदित्यला साक्षीकडे दिले. आई, येतो आम्ही, काळजी घ्या, पोहोचलो की फोन करतो, अजिंक्य आईला म्हणाला. सांभाळून जा, आईने हसून सर्वांना निरोप दिला. क्रमशः साक्षीची आणि अजिंक्यची ही यात्रा कशी राहील वाचूया पुढील भागात. श्रोते हो, हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.